Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर अ, विषय असा झाला आहे गरब्याचा. आम्ही जाणार होतो अ, गरबा खेळायला. मी तयारी वगैरे करून पण बसलेली. <laughs> तयारी करून अ, माझ्या Husband ला पहिले हसायला येते बघा. तर मी तयारी वगैरे करून पण बसलेली, पण अ, आमचा ग्रुपच अवेलेबल नव्हता. तर अ, तयारी करून म्हणजे तन्मय, मी, आम्ही बसलेले, आम्ही वाट बघत होतो की कोण येईन कोण नाही. मग ग्रुप कसा ग्रुप असला तर थोडंसं खेळायला बरं पडतं, म्हणजे मजा येते तेवढीच. तर अ, कोणच आलं नाही आणि त्यात पाऊस चालू झाला आणि अ, ह्यांचा पण अ, काल मुडे झाला. हे तरी बोलत होते चल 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 चल, पण मी म्हटलं आता नको, जाऊ दे, दहा वाजले तर कुठे आता डायरेक्ट उद्याच जाऊया गरबा खेळायला. बोल, असं काय बघायला लागले? नीट बघा ना,
<laughs>
असं बघायला लागले जसं काय.
अरे पण बोललेलं चल जाऊ, एक तास आहे, एक तास आहे. तू काय बोलली? नाही नाही.
हो, पण मग पाऊस पण आला त्यात आणि कोणी होतं पण नाही, मग कसं जाणार गरबा खेळायला? कसं जाणार गरबा खेळायला?
अरे खेळायला काय माणसं कोण घर.
यांचं म्हणणं होतं की फक्त गरबा बघायला चल आजच्या दिवस, मग उद्यापासनं ये आले सगळे तर खेळायला जाऊ. तर दोघं जण असले तर बरोबर वाटत नाही. तर आमचा कसं पहिल्यापासून ग्रुप आहे तर आम्हाला सवय झालेली आहे सगळे मिळून खेळायची. आणि आता कसे ज्याचे त्याचे लग्न झाले तर ज्याला त्याला भाव आलेला आहे. तर मग अं, जिच्यासोबत मी गरबा खेळत होती ती पण, तिचं पण लग्न झालं, पण ती गरबा खेळायला आली, पण ती आली रात्री. म्हणजे तर अं, रात्री म्हणजे जसं की तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवलेलंच होतं, माझे Best friend आहे, तिला जालन्याला दिलेले आहे औरंगाबादला. तर मग ती स्पेशल <laughs> म्हणजे जालन्याला दिले, जालन्याला दिलेले, असं आता संभाजीनगर बोलतात ना,
जालन्याला दिलंय, औरंगाबादला. ऐकायला औरंगाबाद.
हम्म.
हां संभाजीनगर बोलतात, पण जालन्याला तिला दिलेलं आहे. तर मग अं, ती आली काल रात्री. मग आत रात्री आल्यानंतर मी बघू शकता तुम्ही, मी तिला आल्याला काय काम दिलेलं आहे. माझं जे ब्लाऊज आहे मला संध्याकाळी घालायचं आहे, मी ऑलमोस्ट कंप्लीट केलेलं, पण थोडं राहिलेलं. तर मी तिला बोलली मी जरा Blog शूट करते तोपर्यंत तू कंटिन्यू कर, कारण की तिला पण ब्लाऊज वगैरे शिवायला येतात. तर मी तिला आल्या आल्या मशीनवर बसवलं आहे. मग इकडे बघ, तर ही बाई आलेली आहे काल संध्याकाळी. आम्ही नेहमी सोबत गरबा खेळत असतो. आ आ
आज जाऊ म्हणा गरबा खेळायला. आज जाऊया गरबा खेळायला.
हां, तर मग ती आज इकडे आली आहे, तर ती बोलते की आज गरबा खेळायला जाऊया आपण सगळे मिळून. तर मग आज जाऊ आम्ही गरबा खेळायला. तिला आल्याला काम दिलेलं आहे मी. अजून एक मैत्रीण आहे, ती आजारी आहे, ती का पडत धडत असते नेहमी. ती अं, आजारी आहे आणि तिच्या मुलाचा आज बड्डे, तर आपण आज बड्डे पण सेलिब्रेशन करू त्याचावाला. तुम्हाला मी तो Vlog पण टाकेल तिचा बर्थडे म्हणजे.
हो, याला डबल शिलाई मारायची.
बघू दे कसं केलंस.
सिंगलच.
हां बस. तो मी ऑलमोस्ट रेडी केले होता, फक्त खालची पट्टी लावायची होती, तर मग तेवढी मदत केली मयुरीनी. आणि माझ्या साडीचा पण थोडा सीन झाला. सीन असा झाला, मी येलो येलो कलरची साडी आणली आणि त्यांना फॉल बिडिंग करायला दिली, तर जी शाईनवाला जो पार्ट होता ना तो त्या पार्टला त्यांनी फॉल बिडिंग केलं आणि जो पाठीमागचा खरबुडा खरबुडा पार्ट होता ना त्याला त्यांनी असं सोडलं. तर मग मी ती साडी उलटी झाली, मग ते परत कुटाणा झाला, तर त्यांना मी रिटर्न देऊन आली. त्यांना बोलली मला तुम्ही करून द्या. ठीक आहे, त्यांच्याकडनं पण घाईघाईने झालं. तर मग आज जाऊ. तुम्ही मला लगेच बोलते जाऊ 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 गरबा खेळायला, तर नाही जाऊ आज जाऊ गरबा खेळायला. आज किती पण पाऊस पडला उड्या मा जाऊ उड्या मारायला जाऊ ना हो.
हम्म, आज नक्की जाऊ,
मोबाईल तर ठेवा, की कवाचे मोबाईल बघायला लागलेत.
आज नक्की जाऊ. त्याच्या आधी मी आता कामाला जाऊन येतो. समजलं
कामधंदे कामधंदे सकाळपासून घरात बसले बोलतो कामाला जाऊ, सकाळपासून घरात बसले.
काय बोलली?
मग
मी आत्ताशी का आलोय जेवायला
सकाळपासून घरात बसले तुम्ही, सम्राटला सोडलं तसं इकडं तिकडं फिरायला लागलेत.
आणि मला कामाला जायचं. त्याचं काय
ही बघा मॅक्सीवरती इकडं आलेली आहे.
कामाला
काय बोलतं कामाला काय?
कामाला जायचंय?
सकाळपासून घरात बसलाय आणि आता म्हणतो कामाला जायचं.
बघा आता कसं खोटं बोलायला लागले.
अरे
सकाळपासून घरामध्ये का नाही तू आली तशी.
कोण घरात आहे? कामाला गेलेलो मी सकाळी,
कधी कामाला गेली तुम्ही? ते लोक बोलतील ब्लॉगमध्ये माणूस कामाला धंद्याला जातो का नाही. बघ की आता कामधंदे करतो का नाही हा माणूस.
कामाला नाही गेलो.
जेव्हा जेव्हा घरात.
हा जेव्हा बघा तेव्हा घरात. तोंड नीट करा, माकडावानी तोंड करताय. कसं तोंड करता?
एक काम कर, तू गरबा खेळायला जा, हिच्यासोबत मी जातो.
मग जाईन ना तिच्यासोबत, तुम्ही पण या.
नाही मी जातो, मी
तुम्ही या आज.
तुम्ही कपल हे काढा ना व्हिडिओ, कपल व्हिडिओ काढा ना गरबा खेळताना.
हा
मी एकटाच जातो खेळायला.
हा त्यांचा हा तुम्हाला मी माझ्या नवऱ्याचा गरबा दाखवते. माझ्या नवऱ्याचा हॅलो गरबा लय भारी आहे.
मी एक
तर बघा तुम्ही गरबा खेळताना माझ्या मिस्टर, जसं तुम्ही त्या दिवशी गाण्याचा Blog बघितला ना, सिंगर आनंद शिंदे आले होते त्यांच्या अंगामध्ये, तसंच गरबा खेळताना पण कोण येतं, कोण येतं तुमच्या अंगात गरबा खेळताना? हा सुनील शेट्टी माझ्या मिस्टरांच्या अंगात.
मी जाणार आहे.
तर मग तुम्ही तो गरबा नक्कीच बघा, संध्याकाळी आम्ही खेळतो. त्याच्या आधी आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करू, है ना. कामाला जायचं कामाला जायचं आणि बघा कसे पसरलेत इकडे बघा, हे बघा दिसलं कसे पसरलेत
तोंड बघा त्याचं.
आणि तोंड बघा.
अरे जायचं तर जायचंय.
अरे मग जा ना, एवढंच येतं काम फक्त.
जायचं जायचं करायला लागलं, जा ना, उठा ना मग.
हा ना, ठीक आहे.
हम्म जा.
गरबा खेळायला तू जा तिच्यासोबत, मी नाही येणार, मी जाईल दुसरीकडे बाहेर.
हा नका येऊ, मला गरज नाही तुमची, जा.
हा ठीक आहे, चाललो मी बाहेर.
ती आली आहे, बस झाला. आता आम्ही दोघंच खेळू गरबा. तिथं नसन जरी वाजवत नाही डीजे तरी आम्ही गरबा खेळू.
हा ती आहे चार.
तिथं डीजे बंद असला तरी पण आम्ही नाचून येऊ असं.
हा ती चारच दिवस आहे, हे लक्षात घे.
कोण बोललं चार दिवस आहे
त्याच्या हा
गरबा पण चारच दिवस आहे.
गरबा? पण आता चार दिवस आहे.
हा मग त्याच्यानंतर काय?
बरं त्याच्यानंतर त्यानंतर थोडी गरबा खेळल, मग त्याच्यानंतर मग घरामध्ये डीजे लावून नाचत बसेल.
त्याच्यानंतर थोडी गरबा खेळायचं करणार.
हम्म, नाचणार.
आहे की ना मयुरी?
बघू दे ना मला.
बर्थडेला घेतली काय साडी वहिनीने?
हा बड्डेला घेतली मी.
आज काय घेतली?
पॅटर्न येतो आलेला नाही.
असं
बघा हे काय बोलले, कामाला जायचंय मला. बघा कसं टाइमपास चाललाय. किती लोकांना खोटं बोलणार तुम्ही अजून? त्यांना असं वाटतं की मी भांडतच असते. मला ब्लॉग मध्ये कमेंट येतात, तुमच्या नवऱ्यासोबत तुम्ही भांडतच असता. हा
अरे पब्लिकला जे दिसल पब्लिक तेच बोलणार.
पब्लिकला दिसतं, बघा ना, दिसतंय पब्लिकला तुम्ही कसे आडे पडले, दिसतंय पब्लिकला चांगलंच. ती ती पोरगी येऊन इथं घरामध्ये काम करायला लागली बघा.
याच्या टिकल्या निघताय. अहो
हं?
हा हा टिकल्या निघायला लागले.
याच्या टिकल्या पण निघताय. काय प्राइस होती याची?
हजार रुपये.
याची
हा मायला बोलली मी त्याचा कपडा थोडासा हे म्हणून.
कपडा ना तिचा तोंड दिलवायला
ही साडी घेतली आहे तिने दुकानात ना, किती डल आहे आणि त्याची प्राइस त्यांनी हजार रुपये लावली.
कपडे पण. आणि कोणती दुकान संगिनी, पण त्यांना महाग पडली साडी वहिनी.
हा मी तिला बोलली साडी जरा हे झाली, फक्त ब्लाऊज भरलेलं आहे बस. मी तिचं कालचं ब्लाऊज शिवलं, मी बड्डेला जाईन ना तेव्हा तुम्हाला ते ब्लाऊज दाखवेल. पण साडीचा कपडा डल असा दिला त्यांनी
दोनदा घातली नाही साडी, धुवून काढली ना मशीन मध्ये टाकली तर एकदा पण नाही घातली.
आणि त्या टिकल्या निघायला लागल्यात लगेच.
या नख लागला तर निघली.
पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत प्राइस असायला पाहिजे तिची.
काय फायदा नाही त्यांचा एवढे महागाची साडी.
आणि आले बी नाही ते अजून, तिला ब्लाऊज घेऊन गेले, साडीतच ठेवलेली.
कोणाला घेऊन गेला तर
तिच्या नवऱ्याला तिच्या नवऱ्याला घेऊन गेली, मी घरी नव्हती.
महाग पडली साडी.
ती आली होती, ती म्हणे ताई तुमच्या घरी
तुमची साडी पिवळी कलरची बाराशे रुपयाची, किती भारी साडी.
तुला घेऊन गेलं असं तर काय?
हळदीला. हा काय काय आलं, काय ते बोलताय तुम्ही?
तुला घेऊन गेलं असं काय? तू हा म्हटलं साडी घ्यायला तुला नेलं असतं तर काय?
मला येतं करता त्याचं बार्गेनिंग.
काय काय बार्गेनिंग?
मग बाराशेची मी,
अरे जेव्हा स्वतःला साडी घ्यायची तेव्हा तू मला घेतल्याशिवाय जात नाही.
अरे पैशासाठी मग
काय हा ना.
साडीचं म्हण
पैशासाठी मग
साडीचा काय, ती साडी मी जी पसंत करतो ती साडी तर ती घेते आणि मला सांग.
साडीची क्वालिटी मला माहिती आहे, साड्या सगळ्या क्वालिट्या मला माहिती आहेत, म्हणून मला सगळे घेऊन जातात कशी घ्यायची काय घ्यायची.
हा हा मला
ह्यांना मी का नेते सोबत, कारण की काय असतं माहिती आहे का, साडीची बार्गेनिंग करायची असते, बार्गेनिंग सॉरी, साडीसाठी पैसे पाहिजे असतात म्हणून मी तुम्हाला घेऊन जाते, बाकी काय विषय नाही दुसरा.
हं, बोल बोल. नक्की. ओके, मी नेक्स्ट टायमाला तुझ्या हातात पैसे देतो आणि बघू तुम्हाला जाऊन घेऊन ये.
मग डायरेक्ट तू नवऱ्याला घेऊन जाते साडी आणायला.
आम्ही अजून गेलोच नाही साडी आणायला.
साडी आणलीच नाही तू?
बघा तिच्या नवऱ्याने नेलं नाही तिला साडी आणायला.
पण खरं साडी महाग पडली. हे बघा, हे पण निघणार.
मग तू साडी घेतलीच नाही अजून?
हिरव्या कलरची साडी माझी साडेसातशे रुपयाला घेतलेली ती. ती तरी बरी, ती तरी बरी.
हा ना महाग पडली का? बघ ना कपडा दाखव इकडं, कपडा दाखवतो
हे हे निघून जाणार आहे बघा, हे आताच निघायला लागले तसे धागे बिगे.
हा कपडा किती हे याचा हजार रुपयाच्या हिशोबाने नाहीच आहे कपडा.
नाव सांगा दुकानाचं, त्याला लगे हे करते.
नको जाऊ दे, कुणाच्या पण असो, आपल्याला काय करायचं आता, म्हणजे कशाला रेप्युटेशन खराब कर.
मग काय बघून आवडले असं?
पण ठीक आहे, कदाचित ते ब्लाऊज व ब्लाऊजला पूर्ण वर्क केलेलं आहे ना, त्याचं प्राईस घेतलं असेल त्या लोकांनी.
पूर्ण वर्क आहे
हम्म, हा हाताला पूर्ण वर्क आहे,
हे बघा.
हाताला पूर्ण वर्क केलेलं आहे त्यांनी. ती शिवून दिलेलं ना बघ, ती घेऊन गेलेली घालायला. मुलाचा बड्डे तर ती ब्लाऊज घेऊन गेले, साडी इथंच ठेवून गेलेली. येईल थोड्या वेळाने ती पण. तर विषय असा झाला आमच्या गरब्याचा, कोणच नव्हतं खेळायला, तयारी वगैरे करून बसली, पोपट झाला माझा. तर ही पण नव्हती बाया, ही गेली इकडनं लग्न करून तिकडं जालन्याला. ही काय जे नवऱ्यासोबत गरबा खेळत असते तिकडं
हा
आहे ना हो. कामाला जायचं बघा किती टेन्शन आलं बघा यांना. अरे उठा ना.
खामोश.
काय नाही कसं हा मेसेजवर मेसेज यायला लागले खपाखप. उठा ना, काहीतरी कामधंदे करा.
आता मेसेज करतोय ते संध्याकाळी मला गरब्याला कोणीतरी जोडीला बघतोय, त्यासाठी चालू आहे.
काय बरं दिसतो फोन मध्ये,
बघ ना किती गोरे दिसायला लागले
रिअल मध्ये बघितलं तर लोक म्हणजे नाही.
रिअल मध्ये. बघ आता कुठल्या हिरो आणि दिसता हो तुम्ही? एखादं गाणं म्हणून दाखवा बरं.
गरब्याचं गाणं बोलेल खाली.
नाही आता गरबा खेळतील ना ते, गरबा खेळतील तेव्हा बघ तू त्यांना.
मग खेळाल ना, एवढं काय त्याच्यात.
त्याचा पर्सनली एक व्हिडिओ काढायचा.
मग खेळा ना मग.
जाईल आता, तेच चालू आहे, संध्याकाळी जायचंय खेळायला म्हणून.
ते केस करायचे कुरळे, पाणी लावून लावून आणि उड्या मारायच्या.
हा आणि उड्या मारायच्या, उड्या मारायच्या केस घेऊन ये अशा उड्या मारायच्या.
हा मग तुला काय त्रास?
बघा आता संध्याकाळी काय घालणार आहे मयुरी?
ड्रेस घाल,
पिवळी मॅक्सी
ड्रेस घालून.
साडी घाल ना.
साडी हळदीची होती ना फुगती,
आ
हळदीची साडी आहे फुगती ती.
फुगू दे की मग थोडी जाड दिसेल.
फुगती तर अशी सुई घाल तिच्यात आणि लगेच हवा काढून टाक.
चांगलं आहे ना फुगते तर.
बघू ना संध्याकाळ. काट्यांचा घ्यायला जायचं ना आपल्याला, काट्यांचा.
हा काट्यांचा जो भेटला तो खेळू, आहे की नाही? हाताचा भेटला तर हाताचा खेळू, काट्यांचा असला तर काट्यांचा खेळू. पण जाऊ खेळायला, पाऊस असलं का असलं, मी म्हणलं ना त्याने वाजवलं नाही तरी आपण खेळू तिकडे.
कधीचा एक तास झालाय हा माणूस बोलतो कामाला जायचं कामाला जायचं. हे बघा मोबाईलमध्ये कसा टाइमपास चाललाय, दिसलं? हे बघा. आणि मग तुम्ही लोक मला बोलतात की तुझ्या नवऱ्याला तू एवढी का बोलत असते, एवढे का कान खा त्यांचे हे करत असते. हे असं असतं हलगजरीपणा. एकदा बसून राहिले का मग बसूनच राहणार, उठले तर उठले तर
अरे पाऊस चालू आहे बाहेर.
पाऊस चालू तर मग रेनकोट नाही तुमच्याकडं?
एक थेंब पाऊस नाही बाहेर.
बघा जाता तुम्ही.
बाहेर पाऊस आहे का बघ.
पाऊस चालू आहे म्हणून नाही जाते.
बघ ना बाहेर जाऊन.
आता जा जाईल मी.
मग जा ना, मग कधीची वाट बघते, जा.
अरे काय प्रॉब्लेम काय तुम्हाला दोन?
मग जा, काम करा, संध्याकाळ गरबा खेळायला जायचं आपल्याला.
हा हा मग जायचंच आहे.
मग निघा.
हा मग
मग
जायचंच आहे, मी कुठं नाही म्हणलं.
मग
मग काय, मग
मग जा जा ना. हल्ला का माणूस जरासा बी नाही हल्ला, बघितलं? थोडं बी नाही हल्ले तेव्हा. पडतो काय फरक पडतो काय बघा चेहऱ्यावर ना बघा, इकडे बघा
तुला काय प्रॉब्लेम आहे रे?
कसे उंदरावानी डोळे दिसतात मोबाईल मध्ये.
नाही ना, चाललं का तिकडे नाटक.
तुला काय प्रॉब्लेम झाला?
पाऊस आला.
आता पाऊस आला.
मला आवाज येतोय, तुम्हाला दोघींना आवाज नाही येते पावसाचा.
अरे फॅनचा आवाज येतोय, फॅन फॅनची बेरिंग गेली.
फॅनचा आवाज असा येतो का?
पाऊस आहे.
आता पाऊस आला, बघू शकता तुम्ही बाहेर, तुम्हाला दिसणार नाही आता, ते कपडे टाकलेले तिकडे.
हम्म. तुला दिसला?
हम्म
तुला दिसला का?
दिसला मला, दिसला मला. गरबा संध्याकाळी नीट खेळा हा, व्यवस्थित.
हा, खेळणारच आहे मी.
हा तेच बोलते, नीट व्यवस्थित खेळा.
हा मग तेच म्हटलं.
हा तर जाऊ आपण संध्याकाळी गरबा खेळायला. बघू आता ग्रुपमधनं कोण कोण आहे. मयुरी आली आहे आता, मयुरी आली की जाऊ.
आपणच तिघं जाऊ.
आहे ना विकास पण आहे ना.
आपणच तिघं ना.
मी नाही आहे, मी चाललोय बाहेर.
चौघ पाच चार जण आहे. मी सचिनला पण बोलले, बघू सहा सात जण आता जाऊ आज आजपासून.
मला जायचंय बाहेर.
ग्रुप असल्यावर मजा, ग्रुप शिवाय मजा नाही गरब्याची. ठीक आहे, माझा मूड पण हाफ झालेला, मी म्हटलं जाऊ दे मग आता उद्याच जाऊया आपण, बर्थडे सेलिब्रेशन करू आणि मग तसंच गरबा खेळायला जाऊ. सो जाऊयात आपण, बघत राहा तुम्ही.